सगळ्या गृहिणीला पडलेला एकच प्रश्न म्हणजे रोज नवीन नवीन भाजीला काय बनवावं, सगळ्याला असं वाटतं. घरच्या मेंबरला विचारलं काय बनवायचं, ते म्हणते बनव काही पण. तर आज आपण घरच्या घरी काय बनवायचं ते बघणार आहोत. तर ब नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण काय बनवणार आहे भाजी बघूया. हे बघा, इथं मी तीन कांदे घेतलेले आहे. आता हे कांदे ना आपल्याला कट करून घ्यायचे आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर तुम्ही तुमच्या तिखटाच्या अनुसार मिरच्या घेऊ शकतात. तर आता आपल्याला या मिरच्या कट करून घ्यायच्या आहे. हे बघा, बारीक कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेचून पण घालू शकतात मिरची आणि लसूण, पण मी इथं कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला एका तीन कांदे घेतलेले आहे मीडियम साईजचे, तर ते आपल्याला लंबे लंबे कट करून घ्यायचे आहे. थोडे मोठे पण झाले तर काही नाही, पण होता होईपर्यंत जेवढे पतले होईन तेवढे तुम्ही कट करायचा प्रयत्न करा. आणि नसन तुम्हाला लंबे कट करायचे तर तुम्ही बारीक कांदा पण कट करू शकता. हे बघा, अशा पद्धतीनं. तर तुम्ही करता का ही भाजी, मला कमेंट करून नक्कीच सांगा. खूपच खायला आमच्या घरात तर सगळ्यांना खूप आवडते. तर हे कांदे आपले सगळे कट करून झालेले आहे. एकदम असे मोकळे मोकळे करून घ्यायचे हाताना. सगळा कांदा एकदम मोकळा मोकळा करायचा. हे बघा, असं मोकळा मोकळा केला ना तर परतायण्याच्या वेळेस ना छान एक सारखा परातला जातो कांदा. इथं थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, तर कोथिंबीर बारीक कट करून घेऊ आपण. हे बघा, कोथिंबीर पण कट करून झालेले आहे. आपलं सगळं साहित्य कट करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं मी तुम्हाला आता कळायलाच असेल कुरडयाची भाजी करणार आहे. कुरडया तर सगळ्याच्याच घरामध्ये असतात. तर एक पंधरा वीस मिनिटासाठी मी कुरडया भुगा होता माझ्याकडं, तो भुगा मी पाण्यात भिजू घातला होता. तुमच्याकडे जर भुगा असेल तर तो घाला, नाही तर मग सगळं कुरडई पाण्यात पंधरा वीस मिनटं भिजू घाला. हे बघा, इथं तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. दीड चमचा तेल घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी चांगली तडतडून द्यायची आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले का लसूण आणि मिरची टाकून द्यायची, त्याला पण थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा थोडा जास्त टाका या भाजीला, म्हणजे खूप छान लागते कुरड्याचा भुगा.
हे बघा, आता या कांद्याला आहे ना आपल्याला चांगलं परतू द्यायचं आहे. थोडंसं हलकासा कलर चेंज झाला पाहिजे, जास्त पण डार्क नाही झाला पाहिजे, थोडंसं चेंज झाला पाहिजे. हे बघा, थोडंसं कढीपत्ता टाकून घेतला एका साईडला. अगोदर जर टाकला ना तर खूप करपून जातो, त्यामुळं असं दोन मिनटं कांदा परतला का त्यानंतर टाकायचा, व्यवस्थित परतला जातो. हे बघा, कांद्याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे. आता आपण थोडा थोडीशी हळद टाकायची आणि एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकता आहे. लाल मिरची पावडर अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही जर हिरव्या मिरचीमध्ये जर केला तरी पण खूप छान होतो. तर जास्त तिखट नाही, ते फक्त कलरसाठी टाकलेलं आहे. आता आपण जे कुरडई भिजवून घेतली होती ती पूर्ण यामध्ये टाकून मिक्स करून एक दोन तीन मिनटं खालीवर करून परतून घ्यायचं आहे. खूप कमी वेळात बनवून तयार होती भाजी, पण खायला अशी अप्रतिम लागते. हे बघा, अशी मिक्स करून घेतली. चवीनुसार मीठ टाकायचं, पण मिठाचं प्रमाण क लक्षात ठेवा, कारण की कुरडयाला पण मीठ असतं, त्यामुळं अंदाज बघून मीठ टाका. थोडीशी कोथिंबीर घालते. बघा, चांगला आता खालीवर करून दोन तीन मिनटं परतून घ्यायचं, म्हणजे आपलं हे तयार होऊन जातं. आता दोन तीन मिनटं परतल्याच्या नंतर आहे ना एक अर्धी वाटी, मी अर्ध्या वाटीला थोडेसे कमीच आहे शेंगदाण्याचा कूट टाकत आहे, आणि तो पण असं जाडसर टाकायचा, जास्त बारीक नाही टाकायचा. आणि कूट टाकल्याच्या नंतर आणखीन दोन मिनटं परतून घ्यायचं. टोटल सहा ते सात मिनटामध्ये भाजी बनवून तयार होते. बघा किती छान दिसायलाच किती मस्त दिसू राहिली, तोंडाला पाणी सुटलं मस्त. आमचे तर खूप आवडतो कुरड्याचा भुगा. तर चला, आपली भाजी इथं बनवून तयार झालेली आहे, तर काढून दाखवते. तर आजची भाजी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुमच्या तिकडं बनवतात का ते पण कमेंट करा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.